आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. उत्तर भारतीयांमध्ये परंपरेनुसार आज धुलवडी दिवशी रंगोत्सव साजरा करण्यात येतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी उत्तर भारतीयांची तर होळीच्या पाचव्या दिवशी महाराष्ट्रात समाज बांधव रंगोत्सव साजरा करत असल्याने दोन वेळा रंगोत्सव साजरा करणारं शहर म्हणून इचलकरंजी शहर ओळखलं जातं. दरम्यान वाहनधारकांना अडवून जबरदस्तीने पैसे वसूल करणाऱ्या आणि 3 बसेस फोडल्याप्रकरणी इचलकरंजी शहरातील तिन्ही पोलीस ठाण्यामध्ये 150हून अधिक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती. वस्त्रोद्योगाच्या निमित्तानं भारतातील विविध राज्यातून व्यापारी आणि कामगार इथं आले आहेत, ते स्थानिक झाले आहेत. यामध्ये राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार यासह उत्तर भारतीय समाज बांधवांची संख्याही मोठी आहे. उत्तर भारतीयामध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलवडी दिवशी रंगपंचमी साजरी करण्याची प्रथा आहे. त्यानुसार आज सकाळपासून हे समाज बांधव नातेवाईक तसेच गटागटानं मित्रमैत्रिणीची भेट घेऊन रंगोत्सव साजरा करताना दिसत होते. तरुणाईबरोबरच बालचमूही एकमेकांना रंग लावून रंगोत्सवात न्हावून निघाल्याचं चित्र बोहरा मार्केट, कापड मार्केट, BJP market, Ayodhyanagar, Nakoda Nagar यासह विविध भागात पाहायला मिळत होतं. उत्तर भारतीयांनी आज रंगोत्सव साजरा केला असला तरी अन्य समाज बांधव परंपरेनुसार होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी करतात. त्यामुळे रंगोत्सव दोन वेळा साजरा करणारं एकमेव शहर इचलकरंजी शहर म्हणून ओळखलं जातं. आज धुलवडी दिवशी रस्ता अडवून पैसे वसूल करणाऱ्या टोळक्यांनी आसरानगर तसंच शाहूनगर, शहापूर आणि बालाजी चौक या ठिकाणी 3 बसेस दगडफेक करून फोडल्या, त्यांचं नुकसान झालं. तर टाकवडे वेस, गावभाग यासह अनेक ठिकाणी वाहनधारकांकडून पैसे वसूल करण्यासाठी दमदाटी केली जात होती. याबाबतच्या तक्रारीनंतर गावभाग, शहापूर आणि शिवाजीनगर पोलिसांनी संबंधित सुमारे 150हून अधिक हुल्लडबाजांना ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली होती. पोलिसांनी त्या हुल्लडबाजांना समज देऊन नंतर सोडून दिलं. मात्र अशा अनुचित प्रकारामुळे परंपरेला गालबोट लागत असल्याचं शहरामध्ये चर्चा सुरू होती.